सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
वातावरणातील बदलांमुळे अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली होती. त्यामुळे मागील 2 दिवसांपासून पोलादपूर तालुक्यात सायंकाळी पावसाची रिपरिप पाहायला मिळतीये. तर सोमवारी सकाळपासूनच हवेमध्ये उन्हाची झळ मारत असल्यामुळे पोलादपूरकर उन्हाने हैराण झाले होते. शहरात वादळी वाऱ्यांसह विजांचा गडगडाट सुरू होऊन मुसळधार पावसानं हजेरी लावली. जोरदार पडत असलेल्या पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला. तसंच सध्या भातपीक चांगल्या प्रकारे भरलं असून पाऊस पुढे देखील असाच पडत राहिला तर भात पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जातीये. पावसामुळे पोलादपूरमधील जनजीवनही विस्कळीत झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय.